सर्वांचे स्वागत. सालाबादप्रमाणे उज्ज्वल निकालाची परंपरा कायम राखत घाटमाथ्यावर प्रथम क्रमांक पटकावण्याचा मान ह्याही वर्षी न्यू डायमंड पब्लिक स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय बोलठाण यांनीच मिळवला. कुमारी श्रद्धा दादासाहेब पगारे हिने ब्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण प्राप्त करून महाविद्यालयातच नव्हे तर केंद्रातून प्रथम क्रमांक पटकावला. कुमारी श्रेया कैलास पवार हिने एक्क्याऐंशी टक्के गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांक पटकावला. कुमारी अमृता मुकुंद जोशी हिने ऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण प्राप्त करून तिसरा क्रमांक पटकावला. कुमारी दिशा रामेश्वर भुसारे यांनी ऐंशी टक्के गुण प्राप्त करून केंद्रात चौथा क्रमांक पटकावला. त्याचप्रमाणे महाविद्यालयाचे पंचवीस विद्यार्थ्यांनी डिस्टिंक्शन्समध्ये तर एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीत यश प्राप्त केले. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे कॉलेजचे संस्थापक श्री भानुदास घुले सर, सचिव श्रीमती संगीता घुले मॅडम व प्राचार्य श्री दीपक घुले सर, त्याचप्रमाणे मुख्याध्यापक श्रीमती साळुंके मॅडम व शिक्षक वृंद यांच्याकडून अभिनंदन करण्यात येत आहे. K,B न्यूज मुख्य संपादक संदीप गायके.
नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे अशा ठिकाणी का तालुका नांदगाव. या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत का बा जो दहावी ते बारावीचा निकाल तर बा शंभर टक्के लागलेला आहे. आपण आलेलो आहे बोलठाण येथे, बोलठाण इथं नांदगाव, अ, स- नांदगाव तालुका. तर आपण अ, स- शाळेचं नाव आहे न्यू डायमंड स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय बोलठाण. तर आपण चर्चा करणार आहोत आपल्यासोबत दीपक दीपक घुले. तर आपण सर, तुमची जी शाळाची का बा एवढा निकाल आणि एवढं चांगलं काम का बा विद्यार्थ्यांना दि- दिलेलं नॉलेज, तर या संदर्भात आपला परिचय, पहिला आपला परिचय.
नमस्कार, माझं नाव दीपक भानुदास घुले. मी न्यू डायमंड कनिष्ठ महाविद्यालय प्राचार्य. तर या वर्षी नाहीच, आपला सालाबादप्रमाणे दरवर्षी आपला निकाल हा शंभर टक्के लागतो, विज्ञान शाखेचाही आणि कला शाखेचाही. तर या मार्गे सगळं स्टाफचं आमचं कॉर्डिनेशन आणि त्यांच्याबद्दल जे काही वर्कआउट आम्ही करतो, तर त्याची आमची ही आम्हाला यश मिळतं त्याच्यामुळे की आम्ही शंभर टक्के निकाल लावतो.
कारण प्राध्यापक सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं, शंभर टक्के निकाल कसा लागला पाहिजे, तर शंभर टक्के निकाल लागण्यासाठी प्राध्यापक त्या पद्धतीचे आपल्याकडे आवश्यक पाहिजे आणि आपण त्याच प्रकारे प्राध्यापक भरलेले आहेत. जसे जे प्राध्यापक आपले विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून त्यांना ट्रेनिंग देतात, त्या पद्धतीने प्रत्येक विषयामध्ये विद्यार्थी हे चांगल्या स्कोअरनी पास होतात आणि आपल्या शाळेचा निकाल हा शंभर टक्के लागतो.
सर, मला असं म्हणायचं आहे का बा तुमचा शंभर टक्के निकाल लागतोय मान्य आहे, पण समोरची व्यक्ती का बा त्यांनी जर विचारलं तर आम्ही तेवढे शिकवतो, एवढे हे करतो, तर कसा लागतो?
कसा लागतो म्हणजे आपण प्रत्येक विद्यार्थ्यावरती मेहनत घेतो. प्रत्येक विद्यार्थ्याला, एखाद्या विद्यार्थ्याला जर समजलं नाही तर त्याला चार वेळेस आपले शिक्षक समजून सांगतात, जेणेकरून जो काही टॉपिक असेल त्या टॉपिकवरती आपण त्यांना प्रश्न, म्हणजे प्रत्येक महिन्याला आपण टेस्ट घेतो त्यांची, त्याच्यावर आपण रिटर्न टेस्ट घेतो, ओरल घेतो. ज्या विद्यार्थ्यांना जे टॉपिक समजले नाही, अडीअडचणी ज्या असतील विद्यार्थ्यांच्या, त्याही आपण स्पेशल संडेला लेक्चर ठेवतो. ते त्या लेक्चर्समध्ये त्यांच्या अडीअडचणीही दूर करतो आपण, जर काही असेल तर टॉपिकबद्दल असू किंवा बाकी काही इतरही अडीअडचण असतील तर त्याही आपण त्यांच्या व्यवस्थितपणे सॉल्व्ह करतो. आणि जो टॉपिक समजलेला नसेल तो विद्यार्थी संडेला येऊन त्या टीचरला विचारतो, जर त्याची काही अडचण असेल तर तो टीचर त्याला तो टीचर देखील त्याला समजून सांगतो आणि त्या प्रकारे विद्यार्थी हा शंभर टक्के तयार होतो आपल्याकडे आणि विद्यार्थ्यांना शंभर टक्के यश असे प्राप्त होते.
नाही सर, म्हणायचं असं आहे का बा तुमच्या शाळेमध्ये का बा तुम्ही जे स- शिक्षक भरती करता तर किती शिक्षक क- काम करता आता सध्या अवेलेबल आहे?
सध्या आपल्याकडे पूर्णपणे स्टाफ उपलब्ध आहे. स्टाफ आपल्यासाठी प्रत्येक विषयासाठी सेपरेट शिक्षक आपण नेमलेला आहे, जेणेकरून एम एस सी स्पेशलायझेशन ज्यांचं ज्या विषयात झालेलं आहे असे शिक्षक आपण आपल्या कॉलेजमध्ये घेतो. समजा M S C mathematics specialization जे सर असतील तेच मॅथमॅटिक्स सब्जेक्ट हँडओव्हर करणार, बायोलॉजी स्पेशलिस्ट जे सब्जेक्ट असतील तेच सर बायोलॉजी शिकवणार. अशा पद्धतीने सर्व विषयांचे शिक्षक जे स्पेशलायझेशन केलेले आहे ते आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि त्या पद्धतीने आपण त्यांना मार्गदर्शन करून आपला शंभर टक्के निकालाची परंपरा आपण कायम ठेवलेली आहे.
सर, तुमचं पब्लिक नांदगाव तालुक्यामध्ये तुमच्या शाळेचं एवढं एवढं वरिष्ठ कसं बा असं म्हणजे इतकं नाव लौकिक कसं झालं?
जर नावलौकिकचा विषय जर आला तर प्रथम पहिल्यापासून जिथे आम्ही बोलठाणमध्ये जेव्हा पाय ठेवला तेव्हापासून आमच्या मनात एकच हे होतं की quality of education is more important than everything.
म्हणजे तिथे काही आपण कमी पैशात आणि चांगली क्वालिटी ही कशी देणार, हाच पहिले मास्टर प्लॅन आमच्या मनात होता. त्या पद्धतीने आम्ही त्या कार्याला सुरुवात केली आणि प्रथम वर्षी आपल्याकडे सत्तर विद्यार्थी होते. सत्तर विद्यार्थ्यांना पूर्णपणे आपण एकदम एक नंबरची क्वालिटी जी सिटीमध्ये उपलब्ध मिळेल, लाख लाख रुपये पेमेंट घालून सिटीमध्ये जे विद्यार्थी शिकतात अशा विद्यार्थ्यांची तुलना आपल्या विद्यार्थ्यांसोबत जरी केली तरी आपले विद्यार्थी त्यांना जड भरायचे, अशी क्वालिटी आपण पहिल्याही वर्षी स्टँड केली आणि आताही परंपरा त्याच पद्धतीने आपण चालू ठेवलेली आहे. आणि त्या पद्धतीने आपल्याला यश मिळत गेलं आणि त्या पद्धतीने आपला पाया इथे चांगल्या पद्धतीने रवले गेला.
नाही सर, तुमचा ल- तर तालुक्यात नव्हे तर आता मी न- नाव ऐकलंय का महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या शाळेची वा वा केले जाते का बा आपल्या शाळेमध्ये एवढं अ, एवढं तेजदार आणि असं इतकं भारी शिक्षण तर दिलं जातं, तर विद्यार्थ्यांना अ, प्रवेश घ्यायला सुद्धा असं अ, घेते नाही बा तुम्ही काही काही टायमाला तर जादा फुल झाले तर बा एवढी अ, एवढी क्वालिटी आणि याच्यामुळं पालक तुमच्या पर्यंत बा तुम्ही आता पुढचा पाया कसा वाढवणार बाई विद्यार्थ्यांसाठी? आता जास्तीत जास्त शिक्षक उपलब्ध आणि जास्तीत जास्त शाळा उपलब्ध करून देणार.
आता आपण सर्वांगीण विकास विद्यार्थ्याचा कसा घडेल या पद्धतीने आपण त्याच्यावरती विचार करतो. आणि सर्वांगीण विकास म्हणजे आपण जर म्हटलं खेळा, डान्समध्ये डान्स असो, रांगोळी स्पर्धा असो, वक्तृत्व स्पर्धा असो किंवा खेळण्याची कुठली स्पर्धा असो किंवा एज्युकेशन फील्डमध्ये कुठली स्पर्धा असो, सगळ्या ह्याच्यात विद्यार्थी हा आपला व्यवस्थितपणे घडलेला. कारण कलागुण हे वेगवेगळे असतात विद्यार्थ्यांमध्ये. प्रत्येक विद्यार्थी हा स्पोर्टमध्येच चांगला असणार असं काही नाही, किंवा प्रत्येक विद्यार्थी हा एज्युकेशनमध्येच चांगला असणार असंही नाही. कारण प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काहीतरी गुण असतात जे लपलेले असतात आणि जर आपण त्यांना सर्वांगीण विकास जर आपण त्यांचा करत असलो तर त्या विद्यार्थ्यांचा गुण आपल्याला त्या ह्याच्यात आयडेंटिफिकेशन होतो, जेणेकरून आपण त्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे त्याच्यात आपण त्यांना संधी प्राप्त करून देतो. आता मागील वर्षी आपण म्हणजे बऱ्याचशा आपल्या स्टेट लेवलपर्यंत खेळण्यासाठी टीम गेलेल्या होत्या. डिस्ट्रिक्ट स्टेट लेवलला काही इंडिव्हिज्युअल्स प्लेयर्स पण आपले सिलेक्शन झालेले होते. ॲथलेटिक्स असो, कबड्डी स्पर्धा असो, क्रिकेट असो, फुटबॉल असो, म्हणजे अशाही याच्यामध्ये आपल्या गेम्समध्येही प्रावीण्य आपल्या विद्यार्थ्यांनी बऱ्याचसं प्राप्त केलेलं आहे. आणि आणखी याच्यात जे प्रवेशची जी कॅपॅसिटी जे म्हटले, आपलं जी कॅपॅसिटी आहे प्रवेशची, याच्यापेक्षाही आपल्याकडे जास्त भीड पडते प्रवेशासाठी. त्याच्यामुळे आपल्याला ज्या विद्यार्थी जेवढे पहिले प्रथम आपल्याकडे येतात, जेवढी आपली कॅपॅसिटी आहे त्या पद्धतीने आपण ॲडमिशन करतो. आणि ठीक आहे, आपल्यालाही वाटतं बाकीचे विद्यार्थी आपल्याकडे यावा, तर ती प्रवेशाची प्रक्रिया आपण वाढत चालवलेलो आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना सगळ्यांना आपल्याकडे प्रवेश मिळेल आणि सगळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे विद्यार्थी घडेल, या पद्धतीने आपण त्याच्यावर मार्गदर्शन करून आपण त्याच्यावरती अंमलबजावणी केलेली आहे. व्यवस्थित आपण ते सर्व करत आहे.
सर, आता तुमच्या शाळेमध्ये प्रवेश कधी आणि केव्हा सुरू होणार, तर अ- अशी पालकांची चर्चा आहे बा असं.
आज आता जसाच आपला आता निकाल लागलेला हा ऑनलाईन लागलेला आहे निकाल. आता ऑफलाईनमध्येही आता आठ दिवसात आम्हाला रिपोर्ट कार्ड्स येतील, त्यानंतर आपली ॲडमिशनसाठी प्रोसेस सुरू होऊन जाते. आता ऑनलाईन प्रोसेस सिटीजमध्ये असतात, आपल्याकडे हे ऑफलाईन पद्धतीनेच ॲडमिशन होतात. तर ऑफलाईन पद्धतीने ॲडमिशन आपल्याकडे जसेच बोर्डाचे पत्र आपल्याला प्राप्त होतील त्या पद्धतीने आपल्याकडे ॲडमिशन सुरू होतील.
मी K B न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके, बोलठाण.